बंद केली. हे आत्तापासून नाही, पूर्वीपासून चालेल चालत आलेलं आहे. त्याचा नामशेष करण्याचं काम शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी केलं. तीच परंपरा आपल्या चेतनदारांनी, दीपकदारांनी ह्या सोळा जणांनी चालू ठेवलेली आहे. असं वाटत असेल कुणाला की आता हे घाबरलेत, खचले असतील, तर एक लक्षात ठेवा, आज नाही उद्या कधीतरी गाडी परत येईल. ती नाही येणार यासाठी आपलं काम आहे. परत हाच प्रसंग दिसेल, हाच प्रसंग दिसेल. माझ्या आईचे प्राण वाचवण्यासाठी जीव गेला तरी बेहत्तर लांड्या सकट गाडी गाडीला जाणार. हो, ते काम आपण करायचं. त्या कामाची सुरुवात आहे. आता मोर्चा थांबत नाहीये, आता आपली ती रॅली चालू झालेली आहे. ते काम आपण करूया. आपण जे कोर्टात ते लढूच, ते जिंकूच. आपण आपल्या पाठीशी भगवंत आहे. ही रॅली त्यासाठी आहे, त्यांच्या घरातल्यांना आधार देण्यासाठी आहे, त्यांच्या तुमच्या मागे आपण खंबीर आहोत हे सांगण्यासाठी आहे. आपल्या मार्ग मोर या रॅलीतनं मागण्या आहेत सरकारकडे, ते आपले सर सांगतीलच, पण शांत बसून फक्त देव देव केलाच पाहिजे. तुकाराम महाराजांना सुद्धा कळून चुकलं म्हणून त्यांनी एक अभंग लिहिला की विंचू देवाराशी आला देव पूजा ना आवडे त्याला. काय म्हणतात, काय म्हणतात ते? विंचू देवाराशी आलाय कोण? हे लांडे, यांना देवपूजा आवडत नाही, यांना मूर्तीपूजा आवडत नाही. विंचू देवाराशी आला देवपूजा ना आवडायचा, जेथे पैजाराचे काम तेथे अधमाशी अधम. मग शिवाजी महाराज अफजल खानशी मैत्री करत नाही, शत्रू म्हणून शत्रूला कापतात, पण आपल्यात ती धमक धमक नाही आहे. आणि शत्रूला शत्रू म्हणायची धमक नाही, म्हणून आपण भारतासोबत, आपला भारत पाकिस्तानसोबत मॅच खेळतो, सोबत त्यांच्या सोबत आपण आहोत. आणि त्याचबरोबर हे सगळं संघटना एका छत्राखाली हिंदू रक्षा महासमितीच्या नावाखाली आपण एकत्र आलोत. त्याच्यातून आपण भव्य भारत मातेच्या कल्याणासाठी काम करूया. तुम्ही मला ही बोलायची संधी दिली त्याबद्दल मी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.